आणि हे कसे आहेत?
Kolhapurkar Ram.
Gargudi line, Gargudi लाईनच्या जवळ चार काय किती गाड्या गेल्या आता इथून बाहेर. बघूया बघूया की हा.
गाईज, गावाला आमचं. अद्विक पोचलो गावाला. अद्विक गावाला पोचलो.
थांब जरा आता.
काहीतरी बोला.
तर मित्रांनो, आम्ही आता फायनली घरी पोहोचलो आहे आणि आता बघू घरात काय काय करायचं, कारण आज आम्हाला पूर्णपणे साफसफाई करायची आहे.
का लवकर मला मॅगी, भुका लागले आम्हाला.
काय झालं? बु, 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 बु.
आता मसाला टाकला आहे, चहाचा मसाला.
मॅगी हा, चाय पण मला चाय. चला.
तर मित्रांनो, आम्ही गावी आलो की बघा असे गणपती बाप्पा आलो की आम्ही अशी साफसफाई करायला लागते, कारण आमचं घर पूर्णपणे बंद असतं. त्यामुळे वर्षातून एकदा ते दोन वेळा साफसफाई होते आमच्या घरामध्ये. आता छोट्या भाऊ आणि मी साफसफाई करायला लागलोय. तिकडे धनश्री भांड्यांचं काय काय काढायला लागले तेव्हा ठेवलेली भांडी, आणि आई तिकडे हे करते. आणि ह्याचं काय भलतंच चालू आहे इकडे खायचं. तर आता तुम्हाला वरती वरच्या तिसऱ्या फ्लोअरवरती काय काय सामान आहे ते आमचे म्हणजे माझ्या वडिलांचं ते जुनं सामान, तिथं आमच्या वडिलांचा खजाना तुम्हाला मी नक्की दाखवणार. तर तुम्ही कंटिन्युटी व्हिडिओ बघत राहा. तर मग चला मित्रांनो, बघा आर्यन पण साफसफाई करायला लागलाय.
मग साफसफाई तर करायलाच लागेल ना, गणपती येणार आहे, राहणार आम्ही.
हा
साफसफाई तर करायला लागेल.
तर मित्रांनो, हे बघा आमच्या बाबाचा खजाना. ही बाबाच्या वेळी त्यावेळी खुर् सायकल आहे आणि भरपूर काही आपले शेताचं अवजार आहेत, नांगर आहे, हे आहे. हे बघा बाबांनी आमच्या जपून ठेवलं होतं. इकडे सगळं तिसरा माळा आहे.
जेवताय सगळेजण.
अरे बाप रे बाप.
गाईज, आता सगळेजण जेवताय. चला.
अर्धा कसा देणार तुम्ही? पस्तीस नाही? आणि हे कसे आहेत? दहा रुपये फक्त. हो, देऊ द्या जरा. हा, ठेवून द्या. दहा रुपये.